बेटी है तो कल है. बेटी बचाओ बेटी पढाओ ही भारत सरकारने बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरू केलेली एक प्रमुख योजना. ही महिला आणि बाल विकास मंत्रालय, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय तसेच मनुष्यबळ विकास मंत्रालय यांचा संयुक्त उपक्रम. ही योजना मुलींच्या शिक्षण आणि सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी आणि भारतातील घटत्या बाललिंग गुणोत्तराला संबोधित करण्यासाठी सुरू करण्यात आलेली मोहीम. बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचे मुख्य उद्दिष्ट जनजागृती करणे आणि मुलींचे कल्याण करणे हे आहे. या योजनेचा उद्देश पालकांना त्यांच्या मुलींना शिक्षित आणि सक्षम करण्यासाठी प्रोत्साहित करणे, स्त्री भ्रूण हत्या रोखणे आणि लैंगिक समानतेला प्रोत्साहन देणे. या योजनेत मुलींचा शिक्षणातील सहभाग वाढवणे आणि त्यांच्यातील शाळा गळतीचं प्रमाण कमी करणे हा देखील आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ हा लैंगिक भेदभाव आणि लिंग आधारित हिंसाचाराच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी एक अभिनव आणि सर्वांगीण दृष्टिकोन आहे. ही योजना देशभरातील सहाशे चाळीस जिल्ह्यांमध्ये लागू करण्यात आली आहे आणि मुलींची स्थिती सुधारण्यात लक्षणीय प्रगती झाली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेत तीन घटक आहेत. पहिला, बेटी बचाओ. योजनेच्या पहिल्या घटकाचा उद्देश लिंग पक्षपाती लिंग निवड आणि स्त्री भ्रूण हत्या रोखणे हा आहे. मुलीचे महत्त्व आणि तिचे संरक्षण करण्याची गरज याबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यावर ते लक्ष केंद्रित करते. या योजनेचा उद्देश महिला आणि मुलींना शिक्षण, आरोग्य सेवा आणि कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून देऊन त्यांचे सक्षमीकरण करणे. बेटी पढाओ योजनेचा दुसरा घटक मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यावर आणि त्यांच्यातील गळतीचे प्रमाण कमी करण्यावर भर देतो. हे मुलींना त्यांचे शिक्षण सुरू ठेवण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शिष्यवृत्ती, प्रोत्साहन आणि इतर आर्थिक सहाय्य प्रदान करते. शाळांमधील शिक्षणाचा दर्जा सुधारणे आणि मुलींना दर्जेदार शिक्षण मिळावे हे सुनिश्चित करणे हा या योजनेचा उद्देश. बेटी खिलाओ योजनेचा तिसरा घटक खेळ आणि इतर अभ्यासेतर ॲक्टिव्हिटीजमध्ये मुलींच्या सहभागास प्रोत्साहन देणे हा आहे. मुलींना त्यांचे कौशल्य आणि कलागुण विकसित करण्यासाठी आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी संधी उपलब्ध करून देणे हा यामागील उद्देश. स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन देणे आणि मुलींना नेतृत्वपदे स्वीकारण्यास सक्षम करणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना आपले उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या प्रमाणात यशस्वी झाली आहे. यामुळे शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलींच्या संख्येत वाढ झाली आहे आणि त्यांच्यातील शाळा गळतीचं प्रमाण कमी झालंय.
या योजनेमुळे काही राज्यांमध्ये मुलींच्या जन्माच्या संख्येतही लक्षणीय वाढ झाली आहे. या योजनेमुळे मुलींचं महत्त्व आणि तिचं संरक्षण करण्याची गरज याविषयी जागरूकता वाढली आहे. गर्भलिंग निदान प्रतिबंध कायदा, सोनोग्राफी तंत्रज्ञानाचा गैरवापर, गर्भाचं लिंग जाणून घेणं आणि जर ती मुलगी असेल तर गर्भपात करणं म्हणजे गर्भलिंग निवड. अल्ट्रासाऊंड सोनोग्राफी हे बेकायदेशीरपणे गर्भाचं लिंग जाणून घेण्यासाठी सर्वात जास्त वापरलं जाणारं तंत्रज्ञान आहे. गर्भधारणापूर्वी आणि प्रसवपूर्व निदान तंत्र म्हणजे गर्भलिंग निवड प्रतिबंध कायदा एकोणावीसशे चौऱ्याण्णव, सुधारित दोन हजार तीन कायदा. आता हा कायदा नेमकं काय सांगतो? गर्भधारणेपूर्वी किंवा गर्भधारणेनंतर गर्भलिंग निवडीवर बंदी व अनुवांशिक विकृती शोधण्यासाठी असलेल्या तंत्रज्ञानाचा गर्भलिंग निदान दुरुपयोग करण्यावर बंदी आहे. गर्भलिंग निवड आणि लिंग निश्चिती तंत्राची जाहिरात करण्यावर बंदी आहे. कायद्यातील तरतुदींचा भंग करणाऱ्यांना शिक्षेची यामध्ये तरतूद आहे. तर याबाबत तक्रार कोणाजवळ दाखल केली जाऊ शकते? जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी आणि जिल्हा शल्यचिकित्सक, तसेच महानगरपालिका स्तरावर आरोग्य वैद्यकीय अधिकारी आणि ग्रामीण भाग या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक या अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली जाऊ शकते. याबाबत शिक्षा आहे? हो, नक्कीच. याचं उल्लंघन झालं तर शिक्षा आहे, त्याबाबतही आपण जाणून घेऊया. पहिल्या गुन्ह्यासाठी संबंधित डॉक्टरला तीन वर्षांपर्यंत कैद आणि दहा हजार रुपयापर्यंत दंड. परत गुन्हा केल्यास संबंधित डॉक्टरला पाच वर्ष कैद आणि पन्नास हजार रुपयापर्यंत दंड आहे. पुढे बघूया आपण की लिंग निवडीसाठी मागणी करणाऱ्या गर्भवती स्त्रीच्या नातेवाईकांना तीन वर्षांपर्यंत कैद आणि पन्नास हजार रुपयापर्यंत दंड आहे. याबाबतचा आरोप निश्चितीनंतर वैद्यकीय व्यावसायिकांची मेडिकल काउन्सिलमधील नोंदणी निलंबित तसेच शिक्षा झाल्यावर कायमस्वरूपी देखील ती रद्द होऊ शकते. असं सगळं जरी असलं तरी एक सामान्य माणूस म्हणून आपण काय करू शकतो हा प्रश्न नेहमीच तुमच्या मनात येत असेल तर ऐका. मुली आणि स्त्रियांना सन्मानाने जगणं शक्य व्हावं यासाठी भरपूर प्रयत्न करणं आणि तसे सामाजिक बदल घडवून आणणं ही आपली जबाबदारी आहे. कदाचित त्यासाठी भरपूर काळ लागेल, परंतु निव्वळ आर्थिक लोभासाठी सोनोग्राफी तंत्राचा अशा प्रकारे गैरवापर निश्चितच बरोबर नाही आणि सोनोग्राफी केंद्रांवर तरी नक्कीच चाप लावला जाऊ शकतो. आपल्या घरात नातेवाईक, शेजारी पाजारी किंवा गर्भलिंग निदानासाठी सोनोग्राफी तंत्रज्ञानाचा गैरवापर जर कोणी करत असेल तर एक जबाबदार नागरिक म्हणून तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना कळवू शकता किंवा तुम्ही डब्ल्यू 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 डॉट आमची मुलगी डॉट गव्हर्नमेंट डॉट आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन या वेबसाईटवर देखील तुम्ही माहिती देऊ शकता, ज्यामध्ये P C P N D T कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या डॉक्टर आणि सोनोग्राफी केंद्राविरुद्ध तक्रार दाखल करता येते. अशा पद्धतीने काही गैरप्रकार तुम्हाला आढळले तर ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्हीही पद्धतीने तुम्ही तक्रार दाखल करू शकताय. तेव्हा एक जबाबदार नागरिक म्हणून बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला घराघरापर्यंत पोहोचवण्याचा एक जबाबदार नागरिक म्हणून नक्कीच प्रयत्न करूया.
भाइयों और बहनों, माताओं, बहनों, बेटियों, उनका जीवन पीढ़ियों को प्रभावित करने वाला, पीढ़ियों का निर्माण करने वाला जीवन होता है। एक बेटी का सामर्थ्य, उसकी शिक्षा, उसका कौशल सिर्फ परिवार ही नहीं, समाज की, राष्ट्र की दिशा तय करती है। इसलिए दो हज़ार चौदह में जब हमने मां भारती के बड़े सपनों, बड़ी आकांक्षाओं को साकार करने का बीड़ा उठाया, तो सबसे पहले देश की बेटी की विश्वास को नई ऊर्जा देने का प्रयास शुरू किया। इसलिए हमने बेटी के जन्म से लेकर जीवन के चक्र में हर अवस्था में महिलाओं को सशक्त करने के लिए योजनाएं बनाई, अभियान चलाए। साथियों, बेटियां कोख में ही ना मरी जाएं, वो जन्म ले, इसके लिए हमने बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान के माध्यम से समाज की चेतना को जगाने का प्रयास किया। आज परिणाम यह है कि देश के अनेक राज्यों में बेटियों की संख्या में बहुत वृद्धि हुई है। प्रसव के बाद भी बिना चिंता के अपने बच्चे की शुरुआती देखरेख करते हुए मां अपना काम जारी रख सके, इसके लिए महिलाओं की छुट्टी को छह महीने किया गया है।
सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी सुनीता चौहान.